नमस्कार मित्र मैत्रिणीनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मंडळी स्वयंपाकघरातील अशा तीन गोष्टींबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत ज्या स्वयंपाकघरात कधीही संपू नये कारण त्या संपल्या तर आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते असं वास्तुशास्त्र सांगतं अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या सुभत्तेचं लक्षण मानल्या जातात आणि म्हणूनच त्या स्वयंपाकघरात कधीही संपवायच्या आधीच आणून ठेवाव्यात चला जाणून घेऊया तसं तर घरातल्या गृहिणींचं घरात काय आहे आणि काय नाही याकडे बारीक लक्ष असतं मात्र नोकरी व्यवसायाच्या गडबडीत किंवा इतर का ही कड़े ही काही कामांच्या नादात स्वयंपाक घराकडे दुर्लक्ष होऊ शकतं पण त्यातही काही वस्तू अशा आहेत ज्यांनी तळ गाठणं हे वास्तुशास्त्रानुसार शुभ मानलं जात नाही म्हणूनच ह्या तीन गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायला हवं हो। त्या संपायच्या आधीच आणायला हव्यात त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजेच तांदूळ तांदूळ हा भारतीय आहाराचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे त्यामुळे मुख्यतः भारतीय घरांमध्ये तांदूळ हा असतोच तांदुळाला धार्मिक महत्त्वसुद्धा आहे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा तांदूळ अतिशय महत्त्वाचे आहेत लग्नात अक्षदा म्हणून नववधूला माप ओल ओलंडताना तसेच आशीर्वादाच्या अक्षदा म्हणूनही तांदूळ दिला जातो वास्तुशास्त्रानुसार तांदूळ व्यक्तीच्या शुक्र ग्रहाशी अर्थात सुबत्तेशी संबंधित असतो आणि म्हणूनच तुमच्या स्वयंपाक घरातील तांदूळ संपला तर त्यामुळे शुक्र दोष निर्माण होतो आणि त्याचा परिणाम तुमच्या भौतिक सुखावर किंवा ऐश्वर्यावर किंवा घरातील समृद्धीवर होऊ शकतो म्हणूनच तांदूळ संपायच्या आधीच विकत आणावे असं वास्तुशास्त्र सांगतं स्वयंपाकघरात कायम तांदूळ असावे तांदूळाच्या डब्याने तळ गाठ वाट बघू नये आता जी दुसरी गोष्ट आहे जी महत्त्वाची असते आणि जी घरात संपू देऊ नये ती म्हणजे हळद हळद हा भारतीय स्वयंपाकघरातील मुख्य मसाला आहे आयुर्वेद धर्मशास्त्र वास्तुशास्त्र अशा अनेक दृष्टीने हळदीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या स्वयंपाकघरात हळद पूर्णपणे संपले असेल तर तुमच्या घरात गुरुदोष निर्माण होऊन वास्तुदोष निर्माण होऊ शकतो ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते आर्थिक अडथळे तुमच्या आयुष्यात येऊ शकतात त्यामुळेच डब्यातील हळद पूर्णपणे संपण्याआधीच ती नव्याने भरून ठेवा तसंच हळद कधीही शेजाऱ्यांकडे मागू नका किंवा कोणाला देऊ नका त्यामुळे कर्जबाजारी पण येण्याची शक्यता असते मंडळी फक्त हळदच नाही तर हळदीचं रोप तुमच्या अंगणात गॅलरीत लावू शकता हळद गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करते गुरुग्रहाच्या कृपेमुळेच घरात सुख शांती आणि समृद्धी येते वैवाहिक जीवन खास करून तुमचं सुखी असावं असं वाटत असेल तर गुरुग्रहाची स्थिती चांगली असणं आवश्यक आहे त्यासाठी हळदीचं रोप लावण्याचा सल्ला सुद्धा दिला जातो तुमच्या घरात विवाह ठरत नसतील विवाह ठरण्यात अडथळे येत असतील तरी सुद्धा गुरुग्रहाशी संबंधित उपाय करायला सांगितले जातात त्यातच ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांनी रोज सकाळी त्यांच्या आंघोळीच्या पानात चिमूटभर हळद टाकावी आणि त्या पानाने आंघोळ करावी याप्रमाणेच त्यांच्या गुरुग्रहाला बळकटी मिळते आणि लग्नाचे योग लवकरच जुळून येतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं मंडळी तुमच्या लक्षात आलंच असेल हळदीचं आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे आणि म्हणूनच हळद घरात कधीही संपू नये तिसरा पदार्थ आहे मीठ वास्तुशास्त्रात मिठाला फार महत्वाचे महत्व आहे मीठ हे समुद्रातून निघालेलं असल्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं मीठ कधीही सांडू देऊ नये मिठाशिवाय स्वयंपाक अळणी होतो तसंच जास्त मीठ पडलं तर तो खाडत लागतो त्यामुळे मीठ प्रमाणात असलं पाहिजे मीठ घरात कधीही संपू नये यासाठीच सांगितलं जातं कारण मीठ समृद्धीचं लक्षण आहे म्हणूनच तुमच्या घरात भरची पुसताना मिठाच्या पाण्याने ती पुसावी त्यामुळे संपूर्ण घर नीरजंतुक होतं घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते असं वास्तू वास्तुशास्त्र सांगतं म्हणूनच बऱ्याच घरांमधून लक्ष्मीपूजन केरसुनीबरोबरच मिठाची सुद्धा पूजा केली जाते म्हणूनच मीठ संपायच्या आधी विकत आणावं त्याचबरोबर संध्याकाळी कधी मिवाणघेवाण करू नये असं सुद्धा वास्तुशास्त्र सांगत कारण त्यामुळे आर्थिक स्थितीवर परिणाम होतो मंडळी ह्या होत्या तीन महत्वाच्या गोष्टी ज्या तुमच्या घरात कधीही संपू नये याकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं कारण वास्तुशास्त्रानुसार या गोष्टींना संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं आणि या तीन गोष्टी संपणं हे तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करणार ठरतं धन्यवाद